मुरुडमध्ये दरड दुर्घटनेस्थळी आलेल्या शेकापच्या chitralekha patil आणि आमदाराची पत्नी mansi dalवींमध्ये वाद झालाय. दरड कोसळून विठा गायकर या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर दुर्घटनास्थळी बोलत असताना chitralekha patil यांनी 50 खोके असा उल्लेख केल्यानं mansi dalvi संतापल्या. त्यांनी चित्रलेखा पाटलांना अडवत धक्काबुक्की केल्याचा आरोप होतोय.
कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही? हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे 50 खोके कोण काय हे सगळं नुसतं 50 खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोमतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच 50 खोके घेतले का? आणि ही कोणती पद्धत नाहीये. राजकारणात विरोध असला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, टीका झाली पाहिजे, पण एवढं घाणेरड्या पद्धतीचं आजपर्यंत ना मी कधी ऐकलंय आणि पाहिलंय, पण काल मी अनुभवलं. आणि मला एकनाथ शिंदेंना विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्र्यांना, की तुमच्या पक्षाचे असे पदाधिकारी सामाजिक आणि या स्थळांवर पाठवू नका. त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आमच्या अलिबागची आणि रायगडची प्रतिमा जाते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.